अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश आपल्या समोर आला असेल तर कदाचित दुर्लक्ष करू नका, कारण या संदेशाने आपले जीवन नक्कीच बदलेल. तर स्वामी भक्तांनो, आपण स्वामी समर्थांची मनापासून श्रद्धा करत असाल, भक्ती करत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट नक्कीच करा. तर स्वामी भक्तांनो, जर आपल्या जीवनामध्ये अडथळे अडचणी येत असतील तर श्री स्वामी समर्थ नाम नक्कीच जप करा. स्वामी भक्तांनो, अडचणी आपल्या इतरांना सांगत बसू नका, कारण इथे आपलेच लोक असतात आपले पाय ओढण्यासाठी. कितीही मोठे अडथळे अडचणी आल्या तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नाम नक्कीच जप करा. हा जप दररोज सकाळ संध्याकाळ केल्याने आपल्याला जीवनात अडचणी कितीही मोठ्या असल्या तर ते सहज दूर होऊन जातील. तर स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते. या नामात इतकी प्रचंड शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ नाम जप केल्याने आतून आपल्याला एक बळ मिळते, एक शक्ती मिळते की आपण कितीही मोठे अडथळे असले तर त्यातून आपण सहज पार पाडू शकतो. स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला संदेश? जर चला भेटूया अशाच नवीन संदेशासह. धन्यवाद.